Good morning, welcome back to our channel. चला तर मंडळी, आज आपल्याला बनवायचा आहे एक किलो तांदळाचा dahibhat. वाव, मस्त. चला तर पटकन रेसिपी सांगते. ता एक किलो तांदूळ घेतलेला आहे मी, कुकरमध्ये शिजवून घेतलेला आहे आणि थंड करण्यासाठी इथं तुम्हाला पातेलं दिसतं, ह्या पातेल्यामध्ये घातलेलं आहे मी. भात थंड झाल्यावरती ना त्यामध्ये मी दही घालून ना छान असं मिक्स केलं ते एकत्र आणि नंतर ना थोडंसं दूधही घाला, कारण काय होतं की कोरडं किंवा घट्ट होतं नंतर ना, त्यामुळे काय होतं की तो ओलसरपणा ठेवण्यासाठी त्यामुळे दूध घातलं तरीही चालतं त्यामध्ये. आणि नंतर ना फोडणी द्यायची आहे. तर फोडणीमध्ये मी काय घेतलेलं होतं तर तेल आणि तूप दोन्ही मी मिक्स केलं, गरम करायला ठेवलं. नंतर ना त्यामध्ये राई जिरं वगैरे टाकून घेतली आणि थोडंसं काजूही टाकली, उडीद डाळही टाकली. उडीद डाळीच्या ऐवजी तुम्ही चणा डाळही टाकू शकता. अशा पद्धतीनं थोडंसं हिंगही घाला, कढीपत्ता जास्त असेल तर मस्तच. आणि दुसरी गोष्ट, अशा पद्धतीनं छान मी हातानंच एकत्र करून घेतले, कारण तो खूप छान असं एकजीव होऊन जातो. आणि नंतर ना डेकोरेशनला घेतले, डेकोरेशन ही छान आणि खतरनाक झालेलं आहे, ते तुम्हाला नंतर ना दिसूनच येईल. आणि हा garawa घेऊन आम्ही चाललेलो आहे लोधामध्ये. तर आमच्या बिशीतलाच एक मैत्रिणी आहे, त्यांच्या मुलाचं लग्न आहे, सो त्यासाठीच आम्ही निघालो आहे इथे. मस्त असं प्रत्येकाने एक एक मेनू बनवून घेतलेलं होतं आणि ते घेऊन आम्ही लोधामध्ये जस्ट पोहोचलो. ॲक्च्युली मला तरी काय वाटतं की आपल्या वयापेक्षा ना की मोठ्या व्यक्तीबरोबर कधीही मैत्री करून बघा एकदा, तुम्हाला ना अनुभव न घेताही खूप काही शिकायला मिळतं. म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये अलर्ट होतो की बाबा आपल्याला पुढे काय प्रॉब्लेम्स येणार आहेत, कोणती सिच्युएशन असेल आणि त्यावेळेला आपण कसं सावरायला हवं, हे मला ना ह्या सगळ्यांच्याकडनं मला कळालं. त्यामुळे कसं असतं की मला खूप जणही म्हणतात की सोनाली तुझ्यापेक्षा त्या मोठ्या आहेत तरी तुझी विचारसरणी म्हण किंवा तू कसं काय लगेच मॅनेज होतीस आणि कसं काय ॲडजस्ट होतीस. मी म्हटलं ह्या खरंच खूप सगळ्या ग्रेट आहेत ताई, त्यामुळे मलाही ते ॲडजस्ट करून घेतात आणि मलाही त्यांच्यातलीच एक मैत्रीण आहे किंवा त्यांच्यातलीच मी एक छोटा पार्ट आहे असं मला वाटत असतं. आणि खूप काही प्रत्येकांच्याकडनं शिकण्यासारखं नवीन नवीन काहीतरी मिळतं. सो thanks for all ताई.
अरे आणि लाईट लागले की लाईट लागलाय.
ॲक्च्युली माझं सकाळी ना ह्यामध्येच वेळ गेला की ते जे काही चारोळ्या असतात ना तर ते लिहिण्यासाठी आणि त्याच्यासाठी ते पेपर वगैरे डेकोरेशनचं वगैरे मिळतं ना तेही नव्हतं. पण हे रन टायमिंगला आठवलं, जे लक्षात होतं पण हे करण्यासाठी लक्षात नव्हतं माझ्या. सो त्यासाठी खूप धावपळ झाली सकाळी, ह्यामध्येच थोडा वेळ गेला. आणि हे छान छान असे चारोळे लिहिलेले होते. आणि चला तर ॲक्च्युली उखाणा आणि चारोळ्या बघूच आपण, किती छान छान उखाणे घेतलेत हेही आपल्याला बघू. आणि हा सगळा मेनू आम्ही बनवून आणलेला होता आणि खरंच खूप छान असं सगळ्यांचंच टेस्टी जेवण, म्हणजे असं बघता क्षणीच सगळ्यांना आवडत होतं.
माहेरचा डार्क कर मार्कर.
त्याचं जरा कमी करूया का काका?
जेवढं असेल तेवढं एक आपण फक्त गळ्यातलं ठेवले. काय असेल ते मग असं काय नाही, मी सुरुवात नुसतं गळ्यातलं केलं.
वाचा. आता काय, लग्न करून उत्कर्षा ओलांडेल काय खोटांचा उंबरा, मी तर आहे माऊ लुसलुशीत ठोंबरा.
खोटांचा उंबर.
हे
रिपीट म्हणा.
वाचा ना, वाचा परत एक.
आता उखाणा घ्या.
उघडा ते.
अच्छा.
नाही नाही, उखाणा घेतल्यावरच उघडायचं.
उखाणा घ्या, मगच उघडायचं.
अगं घेते ना.
ए हा हा हा.
हा, घे ना.
अं, सोनार शिल्प करतो सोन्याच्या साखळीवर, सोनार शिल्प करतो सोन्याच्या साखळीवर, अनिलरावांचं नाव घेते माझ्या हृदयाच्या पाकळीवर.
हा.
लावा लावा.
garawa पाठविला मैत्रिणींच्या घरी, मी तर आहे गोल गोल भाकरी. हंडा हंड्यावर हंडा, संकेतरावांच्या घरावर माझाच झेंडा.
उघड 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 उघड.
आता लगेच
पाकळी नाही घेतला.
आता लगेच पाठवतो बघ, ऑनलाईन ऑनलाईन पाठवतो.
साडी
ते हंड्यावर हंडा ते काय पाठच
हा थोडस.
हंड्यावर हंडा.
छान पाठ केलं हो.
हा, वाचा की.
लक्षात ठेवा आणि आपापल्या नवऱ्याचे.
ए थांबा की, थांबा थांबा, ए थांबा.
dahibhat म्हणजे गारव्याची शान, लग्नाचे घर झाले अलिशान.
छान लिहिलंय.
आता
आशीर्वादाची फुले वेचावी वाकून, गारवाला आहे माहेरून म्हणून गणेशरावांचं नाव घेते तुमचा मान.
असू दे, असू दे.
वाव सोनाली.
सुंदर केलंय.
अजून काही नाही, अजून खूप राहिलं.
छान केलंय.
मस्त.
हो का? आता
झुमक्याला बसतो चटकदार फोडणी, कर करूया चला लग्नाची जोडणी.
आता नाव घ्या.
नाव सांग.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावला दिवा, सुरेशी जोडी जोडी मला जन्मजन्मी हवी.
आता मी open करते.
जोडीदार हवा.
मी का सगळ्यांचं हे लिहून देतात त्यांनी.
हा.
अरे वा, मस्त केलं.
झालं?
तो झुमका कुठे?
तोच.
अजून खूप काही असतं. मेनू सगळे हेच असतात.
नाव घ्या नाव. आधी उघडायचं का आधी नाव घ्यायचं?
आधी नाव घ्यायचं.
बाबा, किती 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 अट्रॅक्शन.
हा, अं, एक फक्त परमिशन द्या नो.
एकदा वाचून दाखवते.
मावशी, उघडा तो डब्बा.
नाव कसं घ्यायचं ते सांग.
नाव घ्या की मावशी, मावशी नाव घ्या.
असं मोठंच्या मोठं घ्यायचं. जुनं जुनं.
बंदी केली पंढरपूर करते येता जाता प्रभाकर पाटलांनी पिक्चर लावला संतोषी माता.
सुंदर केक सगळ्या त्यांना द्या नंबर एक.
आ! छान छान, दिला दिला ठीक आहे, दिला नंबर एक.
आता उघडते केक.
वाव.
Game over.
बापरे.
मस्त मस्त.
छान
जरा इकडे इकडे करा.
इकडे.
Game Over च झाला.
अर्धा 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 अर्धा.
जरा जरा अर्धा
अ, पिठलं बनवून आणलेलं, म्हणजेच झुणका म्हणतो आम्ही, तर ते कोरडा झुणका असतो, अ, चटणी घालून. नंतर ना चपाती, वांग्याची भाजी, पापड, सांडगं, परत ढोकळा बनवून आणलेले, केकसुद्धा घेऊन आलेले, dahibhat, अ, वागरा, तुम्ही काय म्हणतात ठोंबरा वगैरे, आयार वगैरे, परत लोणचं, शेंगदाण्याची चटणी, खूप सारी अशी भाकरी, नंतर असे पदार्थ एवढे भारी भारी छान होते ना की त्यांच्या सोसायटीमधले पण सगळे आलेले, तर त्यांनाही खूप आवडलं.
काय काढलेलं एकच ना? एकच. हां
हां.
हे पण आहे. सांडगं पापड पण वाघराच आहे तो. हे हे घ्या.
एकच आहे ना राईस?
हां, हे धर. हां, बास घ्या आता, चालतंय.
थोडं थोडं ते, कारण ते खायचं नसते.
ए नाही.
सगळ्या पदार्थामधलं ना की थोडं थोडं आपल्या नैवेद्य काढून ठेवावं लागतं आणि मग नंतर ना सगळ्यांना देऊ शकतो. त्यासाठी थोडं एका प्लेटमध्ये साईडला सगळ्या गोष्टी काढून घेतल्या नैवेद्यासाठी. चला या जेवायला सगळे. व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye.